नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्रिकोणमितीची सूत्रे पाहणार आहोत. बघा, याच्या अगोदर आपण पायथागोरसचे प्रमेय घेतलेले आहे आणि त्यावर आधारित म्हणजे हे त्रिकोणमितीची काही सूत्रे सुद्धा असतात. तर बघा, चॅनलवर जर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, आता त्रिकोणमितीची सूत्रे पाहण्या अगोदर आपण पायथागोरसच्या प्रमेयामध्ये जी माहिती बघितलेली आहे ती पहिल्यांदा बघूया. बघा, आता इथं हा काटकोन त्रिकोण एक काढलेला आहे मी आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की काटकोन त्रिकोण हा नेहमी नव्वद अंशाचा असतो. काटकोन त्रिकोणाचं माप नेहमी नव्वद अंश असतं. तर बघा, आता नव्वद अंश समोरील जी बाजू असते त्याला आपण कर्ण असं म्हणतो. त्याला इंग्लिशमध्ये आपण हायपोटेनियस असं सुद्धा म्हणतो. हे आपण शिकलेलो आहे. आता याला आपण काहीतरी नाव देऊया त्रिकोणाला. आपण त्रिकोण ए बी सी असं नाव देऊ. आणि आता समजा इथं आपण थिटाचं चिन्ह घेतलं, इथं आपण थिटा घेतली. समजा जर फक्त लक्षात ठेवायचं, थिटा जिथं असते थिटा समोरील जी बाजू असते ती नेहमी लंब असते. थिटा समोरची बाजू नेहमी लंब असते, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये परपेंडिक्युलर असं सुद्धा म्हणतो. आणि थिटाच्या लगतची जी बाजू असते त्याला आपण पाया असं म्हणतो, बेस असं म्हणतो इंग्लिशमध्ये आपण त्याला. बघा, म्हणजे काटकोन त्रिकोणामध्ये नव्वद अंशा समोरील जी बाजू असते, मोठी बाजू, त्याला आपण कर्ण असं म्हणतो आणि थिटाच्या समोरील जी बाजू असते त्याला आपण लंब म्हणतो आणि लगतची जी बाजू असते त्याला आपण पाया म्हणतो. समजा आता इथं आपण एक छोटा काटकोन त्रिकोण असा काढू आणि समजा आपण थिटा इथं वर घेऊया, आपण थिटा इथं वर घेऊया. तर बघा, आता थिटा वर आपण जेव्हा घेतली तेव्हा कर्ण काय आहे तोच असतो, जी मोठी बाजू असते नव्वद अंश समोर तो कर्ण असतो. थिटा समोरची जी बाजू असते तो लंब होईल. थिटा समोरची बाजू नेहमी लंब असते आणि लगतची जी बाजू असते ती पाया असते. फक्त लक्षात ठेवायचं, थिटा समोरची बाजू लंब असते आणि लगतची जी बाजू असते थिटाच्या ती नेहमी पाया असते. हे लक्षात ठेवायचं एवढं. बघा, आता त्रिकोणमितीची सूत्रे मुलांना एकदम अवघड वाटतं पाठ करायला. साइन, कॉस, कोसेक जे काही आहे सगळं ते मुलांना लवकर सूत्रे पाठ होत नाहीत बघा. मग तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगणार आहे, एक ट्रिकच आहे असं समजा आणि त्या ट्रिक प्रमाणे जर तुम्ही पाठ केलं तर तुम्हाला एकदम सोपं जाणार आहे. तुम्ही कोणत्याही फक्त तुम्ही कोणतेही तीन सूत्र पाठ करा, तुम्हाला बाकी सूत्र पाठ करायची काही गरज नाही. तर आपण सूत्रे बघूया आता.
बघा, त्रिकोणमितीमध्ये sine theta, cos theta, tan theta, cosec theta, sec theta आणि कॉट थिटा, फक्त यांचे फॉर्म्युले तुम्हाला पाठ करायचे आहेत, पण हे मुलांना पाठ होत नाहीत. फक्त एक आयडिया करायची, फक्त हे जे तीन फॉर्म्युले आहेत तेवढेच पाठ करायचे, इकडचे जे आहेत ते पाठ करायचे नाहीत, कारण हे फक्त यांच्या काय आहेत, विरुद्ध आहेत. साइन आणि कोसेक हे एकमेकांच्या विरुद्ध आहेत, कॉस आणि सेक हे एकमेकांच्या विरुद्ध आहेत आणि टॅन आणि कॉट हे एकमेकांच्या विरुद्ध आहेत. बघा, फक्त लक्षात ठेवायचं, फक्त या तिघांचं जे आहे ते बरोबर जमतं आणि या तिघांचं बरोबर जमतं, फक्त या दोघा दोघांचं क्रॉस आहे, या दोघा दोघांचं जमत नाही. तुम्हाला फक्त हे तीन फॉर्म्युले फक्त पाठ करायचे. बघा, साइन थिटाचं काय सूत्र आहे? लंब छेद कर्ण. साइन थिटा लंब छेद कर्ण, सेम त्याच्या उलट कोसेकचं येतं, काय येतं? कर्ण छेद लंब, फक्त हे याच्या उलट आहे. फक्त ही तीनच सूत्रे तुम्हाला पाठ करायची आहेत, इकडची तीन काय पाठ करायची गरज नाही. आता कॉस थिटाचं काय आहे? पाया छेद कर्ण. सेकला फक्त उलट लिहायचं, कर्ण छेद पाया, फक्त उलट लिहायचं इकडं. त्यानंतर बघा, टॅन थिटा सूत्र काय आहे? लंब छेद पाया. कॉटला काय करायचं? पाया छेद लंब. बघा, यापैकी तुम्ही या सहा पैकी तुम्ही कोणतेही तीन फॉर्म्युले पाठ करा, इकडचे पाठ करा किंवा इकडचे पाठ करा, फक्त एकमेकांसमोर ते फक्त उलटे लिहायचे आहेत. तर बघा, तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगितलेलं आहे मी की लक्षात कसं ठेवायचं. एकदम पाठ म्हणजे पण काय पाठ करायला लागत नाही आपल्याला, फक्त लक्षात ठेवायचं. साइन थिटाचं सूत्र काय आहे? लंब छेद कर्ण. लंबला आपण इंग्लिशमध्ये नाव दिलेलं आहे पी, कर्णला एच नाव दिलेलं आहे. फक्त पी आणि एच एवढं पाठ केलं तरी पण चालतंय, तुम्हाला ते समजेल आपोआपच. त्यानंतर कॉस थिटाचं काय आहे? पाया छेद कर्ण, पायाला आपण बेस म्हणतो. त्यानंतर कर्णला आपण एच नाव दिलेलं आहे, हायपोटेनियस. त्यानंतर टॅन थिटाला काय नाव आहे? लंब, पी, परपेंडिक्युलर आणि बेस. जरी तुम्हाला मराठीमध्ये नसलं पाठ होत तर तुम्ही इंग्लिशमध्ये फक्त हे एवढे अक्षर पाठ करून ठेवा, कोणती एका साईडची, तुम्हाला इकडचं काही पाठ करायची गरज नाही. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्रिकोणमिती सूत्रे बघितलेली आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि आपण चला तर पुन्हा असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.